राज्यात आपल्याला काही ठिकाणी पावसाला सुरुवात देखील झाल्याचं पाहायला मिळत आहे. आता कोणत्या ठिकाणी पाऊस पाहायला मिळेल, आज रात्री दुपारनंतर कशी स्थिती राहील, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. कशी स्थिती आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करतील, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकतील, त्यांना रोजची रोज हवामानाची अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता आपण सविस्तर अंदाज. जर पाहायला गेलं तर आता पावसासाठी पोषक वातावरण आपल्याला बीड, माजलगाव, गेवराई, परभणीचा भाग असेल, बागूर, पैठणचा भाग असेल, याही ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आता सर्व तालुके घेणार आहोत. एकाच व्हिडिओत तुम्हाला संपूर्ण माहिती पाहायला मिळेल, फक्त शेवटपर्यंत पाहायचं आहे. संपूर्ण तालुके घेणार आहोत. तसेच पैठण, गंगापूर, गोडेगाव, बागूरचा भाग असेल, याही भागामध्ये आपल्याला पावसाची चांगली स्थिती पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे पाहू शकता आपल्याला जो पाथर्डीचा भाग पाहायला मिळत आहे, गंगापूर ते घोडेगाव ते भागूर, पैठण, पाथर्डीचा जो भाग आहे याही ठिकाणी चांगला पाऊस राहील. गेवराईच्या देखील बऱ्याच भागात आज पावसाची चांगली स्थिती पाहायला मिळेल. जरी पाऊस तुरळक ठिकाणी असला तरी हळूहळू जे आहे ते बरेच भाग पाऊस घेणार आहे, त्यामुळे काळजी नसावी. तसेच इकडे अंबड राहिलेला परतूरचा भाग, या भागात मध्यम सरी पाहायला मिळतील. मोजक्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. वाऱ्यांचा वेग देखील चांगला आपल्याला बऱ्याच भागामध्ये पाहायला मिळू शकतो. आता पुढे पाहूया तिकडे वैजापूर, मालेगाव, धुळेचा जो भाग आहे या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. मनमाड, सिल्लोड, जळगाव, पारोळाचा भाग असेल, साक्रीचा भाग असेल, मध्यम तर काही ठिकाणी जोरदार, परंतु हा विजांच्या कडकडाटासह पाऊस राहणार आहे. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार हजेरी देखील लागू शकते. तसंच इकडे नाशिक, आहवा, नवापूर, वर्याचा भाग असेल, या ठिकाणी हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. जास्त काय प्रमाणात पाऊस राहणार नाही. तसंच इकडे पाहू शकता आता माजलगाव, बीड, गेवराई, केज, चौसाळ्याचा भाग आहे, या भागात देखील चांगली पावसाळी स्थिती आपल्याला पाहायला मिळू शकते. परंतु सध्या पाहायला गेलं तर मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल व एकदम तुरळक भागामध्ये पावसाचं वातावरण या भागाकरिता राहणार आहे. सर्वदूर पाऊस होणार नाहीये. हीच परिस्थिती आपल्याला शिरूर, राळेगाव, कडा, जामखेड, श्रीगोंदा, कर्जत, राहू, दोनचा भाग, करमाळा, परंडा, इंदापूर, बारामती, फलटण, लोणांद, सासवड, कुर्डुवाडी, बार्शी, वैराग, तुळजापूर, मोहोळ, अकलूज, पंढरपूर, सोलापूरचा जो भाग असेल या ठिकाणी ही स्थिती पाहायला मिळेल. सोलापूर, अकलूज, पिल्लो, फलटण, बारामतीच्या भागात आपल्याला मध्यम ते काही ठिकाणी जोरदार देखील पाऊस पाहायला मिळू शकतो. परंतु पाऊस हा सर्वदूर नाहीये हे देखील लक्षात ठेवावे. त्यातली त्यात थोडासा जोर आपल्याला अधिक अकलूज, इंदापूरच्या भागात, पंढरपूर, मोहोळ, कुर्डुवाडीच्या भागात पाहायला मिळेल. मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी राहील. बारामती, फलटण हलक्या स्वरूपाचा, मध्यम स्वरूपाचा झालाच तर पाऊस आज रात्री पाहायला मिळू शकतो. जास्त शक्यता या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार नाहीये. तसेच पुढे पाहूयात आता पुणे, खेड, जुन्नर, अहिल्यादेवी नगरचा जो भाग असेल याही ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. मध्यम सरी आज रात्री पावसाच्या पाहायला मिळतील. काही ठिकाणी हलक्या सरी मोजक्या भागाकरिता राहणार आहेत. सध्या पाहायला गेलं तर जुन्नर, खेडच्या बऱ्याच भागात आज पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. अहिल्यादेवी नगर, श्रीरामपूर, जळगाव, अकोला, लोणार, पुसदच्या भागाकडे, अमरावतीच्या देखील भागाकडे आज रात्रीला आपल्याला पावसाचं वातावरण जे आहे ते बऱ्यापैकी दिसून येत आहे. काही ठिकाणी मध्यम पाऊस होईल तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी देखील आपल्याला पाहायला मिळू शकतात. तसेच इकडे पुढे पाहूयात लोणार, पुसद, आदिलाबाद, नांदेड, बीड, लातूर या भागात मध्यम सरी काही ठिकाणी जोरदार हजेरी लागू शकते. आज जे आहे ते काल काल देखील आपल्याला बऱ्यापैकी वातावरण पाहायला मिळालेलं होतं. काल मध्यम ते काही ठिकाणी जोरदार झाला. त्याच प्रकारचं वातावरण आज देखील आपल्याला बऱ्याच भागाकरिता पाहायला मिळणार आहे. त्यामुळे काळजी नसावी, चांगला पाऊस बऱ्यापैकी भागात होईल. जरी हा पाऊस भाग बदलत असला तरी हळूहळू प्रत्येक भाग घेण्याचं जे आहे ते आपल्याला पाहायला मिळू शकतं. प्रत्येक भाग घेईल अशी स्थिती दिसून येत आहे. तसेच पुढे पाहू शकता छिंदवाडाचा भाग असेल, अमरावती, अकोला, पुसद, लोणार, नांदेड, बीड मध्यम ते जोरदार पाऊस राहील. लातूर, सोलापूर, अकलूज, बार्शी, पेठ, इंदापूर, पंढरपूर, विटाचा भाग असेल मध्यम स्वरूपाचा पाऊस. विजयपूरच्या भागात देखील मध्यम ते एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार सरी पाहायला मिळतील. सांगली, कोल्हापूर, निपाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची स्थिती पाहायला मिळणार आहे. जास्त जोरदार पाऊस नाही. सावंतवाडी, राजूर, रत्नागिरी, चिपळूणचा भाग असेल मध्यम ते जोरदार हजेरी लागेल. नांदेड, उमरखेडचा भाग आहे, भोकरचा भाग आहे, तामसाचा भाग आहे, अर्धापूरचा भाग आहे, बसमतचा भाग असेल, औंधा, कळमनुरीचा भाग, हिंगोलीचा, इनपूरचा भाग असेल. मध्यम काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळतील. सर्वदूर जरी पाऊस नसला तरी या ठिकाणी चांगली हजेरी आपल्याला तुरळक भागाकरिता पाहायला मिळू शकते. आता पुढे देखील अंदाज आपण घेणार आहोत. पुढे पाहू शकता इकडे माहूर कापचा भाग असेल, गोमर्टीचा भाग असेल, या भागाकरिता देखील चांगली स्थिती आज आपल्याला पाहायला मिळू शकते व सकाळूनच देखील काही भागात पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी मध्यम होणार आहे तर काही ठिकाणी जोरदार होणार आहे. चांगला पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे पाहू शकता परभणी, अहमदपूर, नांदेड, देगलूर, उदगीर, बिदरचा भाग असेल मध्यम ते जोरदार सरी राहतील. सोलापूर, तुळजापूर, पेठ, बार्शी मध्यम ते एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी राहतील. तसेच परभणीचा बराच भाग, हिंगोली, वाशिम असेल, कारंजा, चिखली, सिल्लोड, खामगाव, अकोला, जळगावच्या भागात देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल, तुरळक ठिकाणी राहील. तसेच इकडे पाहू शकता, आता तुम्हाला या मॅपनुसार सांगतोय, शिरपूरचा भाग आहे, साक्री, मालेगाव, चाळीसगाव, त्यामध्ये धुळे येतं, पारोळा येतं, जळगाव येतं, बुरहानपूरचा भाग असेल, तसेच धरणीचा भाग असेल, अकोटचा भाग असेल, अकोट नंतर अकोला, खामगाव, चिखलीपर्यंत सिल्लोडचा देखील बराच भाग पाहायला मिळत आहे. मनमाडचा देखील बराच भाग. या भागामध्ये आपल्याला वाऱ्यांचा वेग देखील चांगला पाहायला मिळत आहे. मध्यम स्वरूपाच्या पावसाची सरी या ठिकाणी पाहायला मिळतील. तुरळक ठिकाणी चांगल्या देखील सरी पावसाच्या पाहायला मिळू शकतात. मध्यम ते जोरदार अशा सरी काही ठिकाणी पाहायला मिळतील, परंतु सर्वदूर या भागात पाऊस होणार नाहीये. जोर जास्त प्रमाणात देखील पाहायला मिळणार नाहीये, तरी आज बरेच भाग घेईल असं आपल्याला दिसत आहे. तसेच आता पुढे पाहूया तिकडे वाशिम ते पुसदचा भाग असेल, या भागात हिंगोली, उमरखेडचा भाग असेल, तसेच आदिलाबाद, यवतमाळ, कारंजाचा भाग असेल, या भागात देखील पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. परंतु या भागामध्ये जे आहे ते आपल्याला सर्वदूर पावसाळी वातावरण जरी पाहायला मिळत नसलं तरी भाग बदल जे आहे ते जोरदार असा पाऊस आपल्याला बऱ्यापैकी पाहायला मिळू शकतो. तसंच आता पुढील आपण जिल्हे पाहूयात.
इकडे पाहायला गेलं वाणी चंद्रपूरचा भाग असेल, गडचिरोली, देसाईगंज, उमरेडचा भाग, नागपूरच्या भागात देखील पावसासाठी पोषक वातावरण तयार होईल अशी स्थिती आहे. नागपूर, भंडारा, घोटेचा भाग, गोंदियाचा भाग असेल, याही भागात पावसाची शक्यता राहणार आहे. सौसरचा भाग असेल, रामटेक, सावनेर, नागपूर, माटोडा, उमरेड, तुळजापूर, वर्धा, हिंगणघाट, चिमूर, तसंच इकडे बरडवाडीचा भाग आहे, या भागात मध्यम सरी. तर इकडे पाहायला गेलं तर आदिलाबादच्या भागात थोडासा जोर पावसाचा पाहायला मिळेल. काही ठिकाणी चांगल्या सरी पावसाच्या पाहायला मिळतील. परंतु एकंदरीत पाहायला गेलं तर काही शेतकऱ्यांच्या कमेंट अशा आहेत की आमच्या विभागामध्ये आभाळ खूप येत आहे, परंतु ढगातून धारा उतरत नाहीये. वाऱ्यामुळे काय होत आहे, वाऱ्यामुळे ढग जे आहे ते पुढे सरकत आहेत. जरी पाण्याचा जरी ढग असला तरी त्यातून थोड्याफार धारा उतरतात, पावसाला सुरुवात होते, परंतु वाऱ्याच्या वेगामुळे जसं जसं त्या ढगाची तीव्रता कमी कमी होत जाते तो एकदम फास्ट पुढे सरकतो. अशी स्थिती आपल्याला बऱ्याच भागात पाहायला मिळत आहे. तसेच इकडे पाहू शकता आता सेलू, पाथरी, परभणी, पूर्णाचा भाग असेल, गंगाखेड, परळी, कंधारचा भाग, अहमदपूर, बर्दापूरचा, मुखेडचा भाग असेल, याही ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच मुखेड, नांदेड, पूर्णा, परभणीचा भाग असेल, पाथरी, माजलगावचा भाग असेल, परळीचा असेल या ठिकाणी. तसेच इकडे पाहू शकता परांडाचा भाग असेल, तसेच बहुतांश भाग आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्या ठिकाणी पाऊस झालेला नाही. आज रात्री आगमन लागणार आहे. मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचं आगमन आपल्याला पाहायला मिळू शकतं. ती स्थिती बीड, केजच्या भागात देखील पाहायला मिळेल. माजलगाव, गेवराईचा बराच भाग आज पावसाने व्यापून जाईल. पाथरीचा भाग, जामखेडचा भाग पावसाची स्थिती पाहायला मिळणार आहे. हे वातावरण उद्या देखील पाहायला मिळेल. तसेच सोलापूर, पंढरपूर, वडूज, विटा, कराड, सातारा या भागात उशिरापर्यंत देखील पावसासाठी पोषक वातावरण पाहायला मिळू शकतं. मध्यम सरी किंवा जोरदार सरी पावसाच्या आपल्याला काही विभागामध्ये पाहायला मिळू शकतात. अशी स्थिती आपल्याला सध्या स्थितीला दिसून येत आहे. तसेच इकडे पाहू शकता चिपळूण, कोल्हापूर, सांगली, जत या भागात देखील पावसासाठी पोषक वातावरण राहील. मध्यम होईल तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच इकडे पाहू शकता पुढील भाग आहे, इकडे जालनाचा भाग असेल, छत्रपती संभाजीनगर, अकोला, नागपूरचा भाग असेल, याही भागात आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळेल. सर्वदूर जरी पाऊस नसला तरी बऱ्यापैकी आज पाऊस भाग घेईल अशी शक्यता आपल्याला दिसून येत आहे. मालेगाव, नाशिक, वलसाडच्या भागात देखील ती स्थिती राहील. अकोला, अमरावती, पुसद मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे, काळजी नसावी. तसेच इकडे विदर्भातील बहुतांश भाग, यवतमाळचा भाग असेल, पाऊस राहणार आहे. डिग्रस, पुसद, वाशिम, रिसोड, हिंगोलीत जोरदार पाऊस पाहायला मिळेल. मध्यम ते जोरदार सरी पावसाच्या पाहायला मिळतील. जिंतूरच्या देखील बऱ्याच भागात पावसाची शक्यता आपल्याला दिसून येत आहे. लोणार, रिसोडचा भाग, हिंगोलीचा, जिंतूरचा, सेलोचा, परतूरचा या भागात बऱ्यापैकी पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. चांगली हजेरी पावसाची या भागात देखील लागू शकते. तसेच पुढे पाहू शकता इकडे मेहकर, चिखली, बुलढाणा भाग आहे, मोटालाचा भाग आहे, मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळेल. चांगली हजेरी या भागात देखील पावसाची पाहायला मिळू शकते. काही ठिकाणी मुसळधार देखील सरी होऊ शकतात. मलकापूर, जामनेरचा भाग आहे, या ठिकाणी पाचोऱ्याचा भाग असेल, इरोंडलचा भाग असेल, या ठिकाणी पावसाची शक्यता. इकडे पाहू शकता जळगाव, इरोंडल, अमळनेर चांगला पाऊस आपल्याला एक दोन दिवस झालं पाहायला मिळत आहे. तुरळक भागामध्ये चांगल्या सरी पावसाच्या या भागात देखील बरसलेल्या आहेत. तसेच जामनेरच्या देखील पारोळ्याच्या देखील भागात पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. मध्यम होईल तर काही ठिकाणी जोरदार होईल. चांगली स्थिती सध्याकरिता आपल्याला पावसाची पाहायला मिळत आहे. पाचोरा, जामनेर, जळगाव या भागात देखील चांगली शक्यता आपल्याला जी आहे ती पावसाची उद्यासाठी पाहायला मिळत आहे. म्हणजे चांगल्या सरी पावसाच्या आपल्याला काही विभागात पाहायला मिळू शकतात. तसेच इकडे पाहू शकता, सेनवाडा राजुराचा भाग असेल, याही भागात पाऊस राहणार आहे. खूप सारे जण लाईव्ह पाहत आहेत, परंतु अजून लाईक केलेलं नाही, लाईक नक्की करा. तसेच इकडे शहादाचा भाग, नंदुरबार बऱ्याच ठिकाणी आज पावसाची हजेरी लागेल. मध्यम जोरदार पाऊस आपल्याला काही विभागात देखील पाहायला मिळू शकतो. काळजी नसावी, बऱ्याच भागामध्ये दमदार पाऊस आपल्याला या भागात देखील पाहायला मिळणार आहे. तसेच नंदुरबार, नवापूर, भोपालचा आवाचा, सापरपुराचा भाग असेल, वाणी, मनमाड, निफाड, येवला, नाशिक, सिन्नर, संगमनेर, राजूरचा भाग असेल, मध्यम ते जोरदार अशा पावसाच्या सरी. अलकुटी, शिरूरचा भाग, चाकण, पुणे, राहूचा भाग, दौंडचा भाग मध्यम ते जोरदार अशा पावसाच्या सरी आपल्याला बऱ्यापैकी भागात पाहायला मिळतील. तसेच काही ठिकाणी जोरदार देखील पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच पाहायला गेलं तर पाथर्डी, पैठण, राहुरी, गेवराईचा भाग, बीडचा भाग, माजलगावचा भाग जे आहे ते परतूरचा भाग आपल्याला बऱ्यापैकी पावसाळी स्थिती पाहायला मिळणार आहे. नागपूरचा भाग आपल्याला देखील बऱ्यापैकी पावसाने व्यापून जाईल. चंद्रपूरचा भाग बऱ्यापैकी पावसाने व्यापून जाईल अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. घोटी, गोंदिया या भागात देखील चांगला पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. मध्यम राहील तर काही ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला या विभागामध्ये पाहायला मिळू शकतो. तसेच जर पाहायला गेलं तर आपल्याला काही ठिकाणी चांगली हजेरी देखील पावसाची पाहायला मिळू शकते. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा देखील पावसाची हजेरी आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच नागपूर, कोंडलीचा भाग, आर्वी, मोझरीचा भाग या भागात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सरी होतील. मात्र असं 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 नाही आहे की पाऊस सांगितला म्हणजे तो प्रत्येक भाग घेईल, प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक गावं पाऊस आजच घेईल तसं नाही आहे. हा पाऊस आपल्याला तुरळक ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच पुढे पाहायला गेलं तर आता इकडे पुढे पुलगाव, वर्धाचा भाग, तुळजापूर असेल, बीड, लातूर, धाराशिव असेल. धाराशिवच्या भागात आज पावसासाठी पोषक वातावरण तयार होईल अशी स्थिती दिसत आहे. नांदेड, देगलूर, निजामाबाद, अहमदपूर, उदगीर, लातूर, केज, परळी, बीड, माजलगाव, जामखेड, बार्शी, करमाळा, इंदापूर, पंढरपूर, सोलापूर, वडूज, सातारा, कराड, विटा मध्यम तर जोरदार पाऊस आपल्याला बऱ्यापैकी भागात पाहायला मिळेल. काही ठिकाणी चांगली हजेरी देखील पावसाची लागू शकते. इंदापूरच्या भागात देखील ती स्थिती आहे. कोल्हापूर, सांगली, राजपूरच्या भागात देखील ती स्थिती आहे. मध्यम तर जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच रत्नागिरी, राजूर, चिपळूणचा भाग असेल, साताऱ्याचा गोरेगाव, पुणे, जेजुरी, खोपोली, खेड, जुन्नर, कल्याण डोंबिवली, वाडा, इगतपुरी, पालघर, सिल्वास, वलसाडचा जो भाग आहे याही ठिकाणी चांगली हजेरी पावसाची पाहायला मिळू शकते. बऱ्यापैकी पाऊस या भागात देखील होणार आहे. तसेच पुढे पाहू शकता, नंदुरबारचा भाग आहे. पुढे नंदुरबारच्या देखील भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाला वातावरण पाहायला मिळणार आहे. तसेच बीड, परभणी, नांदेडच्या काही भागात सध्या पावसासाठी पोषक वातावरण तर तयार झालेलं आहे. तुरळक ठिकाणी पावसासाठी चांगलं वातावरण आहे. बऱ्याच ठिकाणी आज हजेरी लागेल. काल देखील आपण सांगितलेलं होतं की पावसाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. त्याच प्रकारे वातावरणामध्ये आपल्याला बदल पाहायला मिळालेला आहे, परंतु अजून सर्वत्रिक पाऊस झालेला नाहीये. सध्या पाहायला गेलं तर भाग बदलत पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच सुरत ते इकडे पाहू शकता कोकणाचा गोव्यापर्यंतचा भाग चांगला पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. ज्या ठिकाणी पडायचा आहे त्या ठिकाणी खूपच पाऊस पडत असल्याची स्थिती आपल्याला दिसून येत आहे. ज्यांनी लाईक केलं, ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांचे मनापासून आभार. नोटिफिकेशन बेलला देखील ऑलवरती टाका व लाईव्ह देखील इतर व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर नक्की करा, जेणेकरून प्रत्येक हवामानाचे अपडेट पाहायला मिळेल. तसेच हवा मराठवाड्याचा बऱ्याच भाग आज पावसाने व्यापून जाईल. विदर्भ बऱ्याच ठिकाणी पाऊस राहील. पश्चिम महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मोजक्या पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळतील. रोजची रोज लाईव्हसाठी सबस्क्राईब करायचे आहे, लाईक करायचे आहे. धन्यवाद.